कुवेतमध्ये बांधकाम मजूर राहत असलेल्या इमारतीला लागलेल्या आगीत किमान एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला असून त्यात एक्केचाळीस भारतीय नागरिकांचा समावेश आहे. यातील अकरा जण केरळमधील आहेत आणि या दुर्घटनेमध्ये पन्नास जण जखमी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार रा-, परराष्ट्र राज्यमंत्री किर-, कीर्तिवर्धन सिंग Kuwait ला रवाना झाले आहेत आणि पंतप्रधानांनी मृत मजुरांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये सानुग्रह अनुदानाची घोषणा केली आहे. दक्षिण कुवेतमधील अल अहमदी येथील अल मनगाफ इमारतीला काल आग लागल्याचं आपण पाहिलं होतं. बांधकाम कंपनी एबीटीसी समूहाने ही इमारत आपल्या मजुरांच्या निवाऱ्यासाठी भाड्याने घेतली होती आणि या इमारतीमध्ये एकशे पंच्याण्णव मजूर राहत होते. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. तर आगीत सापडलेल्यांपैकी बहुतांश मजूर हे केरळमधील तर अन्य तामिळनाडू आणि उत्तरेकडील राज्यातील असल्याची माहिती आहे.
Zee चोवीस तास.